नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे कोकणातली. रत्नागिरीतल्या khed आणि चिपळूणला ढगफुटी सदृश पावसानं अक्षरशः झोडपून काढलंय. खेडमधली बाजारपेठ पूर्णपणे पाण्याखाली गेली आहे. दुकान आणि घरांमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी शिरलंय. जगबुडी आणि नारंगी नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे नदीचं पाणी आता शहरात शिरलेलं पाहायला मिळतंय. तिकडे चिपळूणमध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. अनेक घरं पाण्याखाली गेली आहेत आणि हजारो कुटुंब अक्षरशः अडकून पडली आहेत. त्यामुळे खेडमध्ये एकीकडे महापुराची स्थिती आणि तिथे कशा रीतीने रेस्क्यू ऑपरेशन केलं जात आहे ही दृश्य आपण बघतो आणि शेकडो कुटुंब आता मदतीच्या प्रतीक्षेत आहेत. अधिक माहिती घेणार आहोत मदत आणि पुनर्वसन मंत्री विजय वडेट्टीवार आता आपल्या सोबत आहेत. विजय वडेट्टीवारजी, काय आत्ताची स्थितीचे लेटेस्ट अपडेट तुमच्याकडे आहेत अशासाठी, कारण तिथल्या परिस्थितीचा अंदाज तुम्ही देऊ शकाल?
खरं तर चिपळूण शहर पाण्याने म्हटलं आहे, शहरामध्ये तीच वस्तुस्थिती आहे. पाण्याचा विसर्ग धरणातून मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे अतिवृष्टीमुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे. आताच आम्ही चिपळूणसाठी दोन एन डी आर एफच्या टीम रवाना केलेल्या आहेत, त्या पोहोचत आहेत. कोस्टल गार्डला सगळे त्यांच्या बोटीची सहाय्यानं बोटी पण पोहोचत आहेत आणि बोटीच्या सहाय्यानं रेस्क्यू करण्याचं काम आता काही ठिकाणी सुरू झालेलं आहे. फूड पॅकेट्स असतील त्या संपूर्ण ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे ती पूर्ण तयार करून ते पोहोचवण्याचं काम सुरू झालेलं आहे. सुदैवानं आत्ता कुठलीही कॅज्युअलिटी झालेली नाही आणि या सर्व परिस्थितीवर आवश्यकता पडली तर हेलिकॉप्टरची सुद्धा मदत घेण्याच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत आणि संपूर्ण जिल्हाधिकारी आणि आमचे एन डी आर एफचे मदत पुनर्वसन विभाग हे सर्व लक्ष ठेवून आहे. परिस्थिती नक्कीच अडचणीची आणि धोकादायक आहे, परंतु यावर नियंत्रण मिळवण्यात कुठेही मदत करण्यामध्ये अडचण येणार नाही अशी व्यवस्था करण्याचे आदेश दिलेले आहेत. फक्त परशुराम घाटातील दरड कोसळल्यामुळे तीन लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती आता आली आहे आणि ती केवळ घरावर दरड कोसळल्यामुळे झालेली आहे. पुरामुळे मात्र कुठलीही आत्ताची हानी झालेली नाही आणि आवश्यक असलेली सर्व मदत तातडीनं रवाना केलेली आहे आणि ती आज कोणत्याही परिस्थितीमध्ये तिथपर्यंत पोहोचणार आहे.
विजयजी, आणखीन एक महत्वाचं, इथल्या नागरिकांनी असं देखील म्हटलंय की आतापर्यंतचा म्हणजे दोन हजार पाच नंतरचा हा मोठा पाऊस आहे, पण त्याचबरोबर धरणातून किती मोठ्या प्रमाणात इथे पाण्याचा विसर्ग, पाणी सोडण्यात आलं होतं आणि त्याबद्दलच्या सूचना जिल्हा प्रशासनानं नागरिकांपर्यंत पोहोचवल्या होत्या का, याविषयी देखील काही तक्रारी येत आहेत, याविषयी काय सांगाल?
नाही नाही असं आहे की पावसाचा अंदाज नक्की नेहमीसारखा नव्हता. त्यापेक्षा आमचा आम्हाला जी त्या ठिकाणी सूचना मिळाली होती तो दोनशे मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस होणार नाही, परंतु त्यापेक्षा अधिकचा पाऊस दोनशे मिलीमीटरपेक्षा अधिकचा पाऊस झाला आणि धरणं धोकादायक परिस्थितीमध्ये आल्यामुळे विसर्ग सोडावा लागला. पण त्याच्या सूचना नदीकाठांच्या गावावर सर्वांना दिलेल्या होत्या. ह्या सूचना का म्हणजे कालपासूनच सर्व यंत्रणेला दिलेल्या आहेत आणि तरी पण ही हा पाऊस इतका मोठा होता की अंदाज चुकवणाराच होता असं म्हणायला हरकत
साधारण किती वेळात एनडीआरएफच्या टीम तिथे पोहोचतील आणि कुठे कुठे पोहोचणार आहेत याविषयी सांगू शकाल प्लीज?
नाही. आता ते जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्या मागणीप्रमाणे टीम रवाना केलेली आहे. जिल्हाधिकारी ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता असेल त्या त्या ठिकाणी त्या टीम त्या पोहोचवणार आहेत आणि मदतीसाठी त्यांना त्या ठिकाणी रवाना करणार.
धन्यवाद विजयजी, याविषयीची सविस्तर माहिती दिली त्याबद्दल. आपण बघतोय की मदत आणि पुनर्वसन मंत्री म्हणतायत काही वेळातच एनडीआरएफच्या टीम तिथे पोहोचतायत आणि त्यांनी असं म्हटलंय की धरणातून पाणी सोडलं जाणार होतं, याविषयीची सूचना जिल्हा पातळी स्तरावर देण्यात आली होती. एकीकडे khed आणि चिपळूणमध्ये कशा रीतीने रेस्क्यू ऑपरेशन केलं जात आहे.